विषय प्रयोजन सांगायचं तात्पर्य एकच. आता वक्त्याचं कर्तव्य आहे की कशानिमित्त, कोणत्या कारणास्तव हे कीर्तन पुष्प आहे किंवा काय निमित्त हे हरिकथा आहे याचं प्रयोजन करणं. आता मी सांगणं म्हणजे ते थोडस लहानपणच आहे. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कोणत्या कारणास्तव काय चालू आहे. आता दरमदल करत करत आपण कुठून कुठपर्यंत चाललोय असं आहे. आता जर म्हटलं वारीच्या निमित्तानं जर म्हटलं तर कोळगाववरून पंढरपूर पर्यंत चाललोय. आणि खऱ्या भावाला जर म्हटलं तर बाबांनी आपल्याला कुठून कुठपर्यंत जायला सांगितलंय? मग पटकन एखादं म्हटलं असतं जीवापासून शिवापर्यंत. बाबा म्हणतात पंढरपूरला काय ठेवलंय तुमचं? तरी एखाद्याला विचारलं स्पष्ट का कुठपर्यंत, कुठून कुठपर्यंत, त्याच्या आधी बाबांचा शब्द वापरून घेतला. बाबा म्हणतात कुठून कुठपर्यंत जायला सांगितलंय, तुम्ही सरळ म्हणतात कोळगावरून. बर, विषय प्रयोजन महाराज आपण कोळगाववरतून श्रीक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी निघालो आहोत आणि या श्रीक्षेत्र श्रीपूर या ठिकाणी सायंकाळची कीर्तन पुष्प छोट्याशा या पामराकडं गुंफण्याचा कार्य सोपवलं. सद्गुरूंचा महिमा किंवा सद्गुरूंची कृपा मज पामरापर्यंत तो आशीर्वाद प्राप्त करण्याचं भाग्य मला मिळतंय. खरंच तुम्हा सर्व साधू संतांची सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त होतंय. मी माझ्या विशेष जर म्हटलं किती जरी आभार मानले तर मी तितकं आभारी मानू शकत नाही. कारण काय विचार करा, प्रत्येक हा साधक हा पुण्याचा ठेवा घेऊन आपण बाबांच्या संगतीनं आपण निघालो, बरोबर का नाही? विचार करा, एकदा का पुण्याचा ठसा आपल्यावरती रुजला, मला सांगा द्वैत निर्माण होईल का तिथं? द्वैत निर्माण होईल का? मग एक संघ घेऊन आपण श्रीक्षेत्र पंढरपूर पर्यंत चाललोय आणि वारी कशासाठी करतोय आपण? संसारामध्ये वर्षभर त्या रहाडगाडग्यामध्ये गुंतून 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 आपण पार पिंजून पार पिंजून गेलोय. पण आता ह्या 12-13 दिवसाच्या काळामध्ये बाबांनी काय सांगितलंय, फक्त तुम्ही ह्या संसारातून बाहेर पडा आणि काय करा का ती समाधी अवस्था साधायचं साधन तुमच्यापाशी दिलंय, मग ते साधन घेऊन तुम्ही दरमदर करत करत कुठपर्यंत चला, पंढरपूर पर्यंत चला. आणि पंढरपूर मध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही देहानं परता पण मनाने त्या स्वस्वरूपापर्यंत प्राप्त व्हा. महाराज विचार जर केला प्रत्येक संसारिक जीवाला काही ना काही काम घरी होईल का?
पण विचार जर केला खऱ्या दृष्टिकोनातून, प्रत्येक जीव त्या भगवान परमात्म्याला भेटण्यासाठी निघालाय. विचार करा, घरचं सर्व कामधंदा सोडून आपण त्या स्वस्वरूपापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. एखाद्या साधकाला जर ती गोष्ट प्राप्त नाही झाली, त्याने हसावं का रडावं? हसावं का रडावं? आणि प्राप्त झाल्याच्या नंतरही हसावं. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे. प्राप्त झाल्याच्या नंतरही रडावं आणि प्राप्त नाही झालं तरी, कारण का रडल्याच्या नंतर भगवंत किंवा तो साधू संत आपल्याला जवळ घेतात आणि हसायला लागल्याच्या नंतर याला सगळं दिलंय बर का, पण याचा काही उपयोग नाही. मग इतकं करावं का त्या साधूलाही कळायला पाहिजे, त्या भगवंतालाही कळायला पाहिजे, याला काहीतरी मिळालं नाही किंवा याची उणीव भासलीये, काहीतरी कमतरता आहे. त्या साधकापर्यंत मायबाप साधू संत नक्की येऊन पोहोचतात. विठ्ठल. कीर्तन पुष्प माझ्यासारख्या कडे काही. आता तुम्ही म्हणताल आम्ही दिवसभर नाही, 12, 8-10 दिवस झालं ते महाराज तुम्ही नुसतंच गाडी चालत चालत आमच्या पुढून पटकन दिशी जातात. कोण जमलात काही आता का गाडी आहे का? आणि तुम्ही इथं 2 तास का होना 1 तासाची वेळ दिली आणि तेवढाच बोलणार आहे. काहीतरी वेळाच्या रूपानुसार वर का होईल असंच ना काही, तसं काही नाही. दमला सर्व वेळेत कीर्तन सोडणार आहे. वाजलेत किती? 8:15, 10:15ला तुम्हीच म्हणताय मी म्हणतो नाही. महाराज वेळेचा भाग घेऊन आणि सर्व आयोजकांनी पालखी कमिटीने जो नियम दिला आहे किंवा जी वेळ दिली आहे त्या वेळेत मी कीर्तन पुष्प फुकण्याचा प्रयत्न करेल. विठ्ठल. महाराज जीवन जगत असताना जर आपल्या जीवनामध्ये प्रत्येक दिवसाला दिवसाला प्रत्येक कोणीतरी वाट्याला किंवा प्रत्येक कोणीतरी आपल्याला आपली गरज किंवा आपला उपदेश करणारा प्रत्येक पावलानी पावला आपल्याला एखादा कोणीतरी थोर व्यक्ती आपल्याला भेटत. मी काय म्हणतोय ते कळतंय ना? मी काय म्हणतोय ते कळतंय ना माय बापू? पावलावर पाऊल टाकत टाकत आपण चालत असताना पावलं पावली आपल्याला एखादा गुणीजन मंडळ किंवा एखादा संत आपल्याला भेटत.
झोपले काय? असतो का नसतो? कारण का विचार करा, जन्माला आलो आपण कवित्य बाबा, तेव्हा आपल्याला पहिल्यांदा कोण भेटलं? जन्माला आलो तेव्हा पाऊल टाकायला जेव्हा या भूतलावरती आलो तेव्हा आपल्याला कोण भेटलं? आता आई भेटली, पण आता हल्ली आपल्याला नर्स आणि डॉक्टरच भेट आहे का नाही? मग पहिल्याच वेळेस आपल्याला आई वडील आपल्यापाशी किंवा आई आपल्याला भेटते. महाराज, आईने आपल्याला उपदेश केलाय का हे सर्व काही आहे माया जाळ आहे, ह्या माया जाळामध्ये अडकून कोणी उपदेश केला आपल्याला? आईने केला. परंतु त्याच्या अगोदर आईला माहित माहित पाहिजे. कारण का आईला जर माहित नसेल तर त्या बाळाला काय सांगेल का? बाळाला काय सांगू शकत? बरं, चला पुढं. थोडं मोठं झाल्याच्या नंतर महाराज आपण रांगायला लागल्याच्या नंतर, हा, आत्या येते घरी, मावशी येते घरी, ती सांगते, हिताचं सांगते बरं का प्रत्येकाला. हा, बाळाला असं करा, बाळाला तसं करा. कोण? आत्या, मावशी, काका प्रत्येक येऊन हिताचं सांगते. सांगता का नाही हिताचं? हिताचं सांगता का नाही तुम्ही? सांगता होय. हा, प्रत्येक हिताचं सांगता. तिथून मोठं झाल्याच्या नंतर शाळेत गेल्याच्या नंतर गुरुजी सांगता ना हिताचं? सांगितलं हिताचं, पण आपण ऐकलं का? नाही ऐकलं. मग तिथून पुढं राडा चालू झाला. मोठं झालं, आपण जरा तारुण्यात आल्याच्या नंतर कॉलेजच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथंही सद्गुरू भेटले किंवा गुरुजी आपल्याला भेटले आणि तिथंही सांगायचं उपदेश आपल्याला सद्गुरूंनी किंवा त्या गुरुजींनी केलं, तिथं ऐकलं का आपण? मग कुठं तरी दुःख प्राप्त झालं किंवा चालता चालता कोणीतरी महात्मा आपल्याला न कळत भेटला. मला सांगा, इथं प्रत्येक साधक आहे, कोणीतरी आवर्जून बाबाला भेटायला गेलं का अचानक आपल्याला कधीतरी कोणत्या तरी क्षणाला आणि कोणत्या तरी स्थितीला बाबांची भेट झाली? कोणता साधक उत्कंठने गेला, बाबा मला आता ते स्वरूप बघायचंच आहे? एखादा साधक? प्रत्येक साधकापर्यंत बाबांनी पोहोचण्याचं काम केलंय का नाही? मग प्रत्येक साधकापर्यंत बाबांनी पोहोचण्याचं काम केलंय. मग त्या अर्थी आपल्यावरती काय झालंय?